श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आता बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे, पाच वाजलेले आहेत, पाच साडेपाच वाजलेले आहेत आणि आता मी ठेवलेला आहे इथे चहा. तर आज आहे बघा संकष्टी. तर आज मी लवकर घरी आलेले आहे, त्यामुळे सगळ्यांना चहा ठेवलेला आहे. उशिरानं आले तर मी त्यांचं ते चहा करून पितात, मी काही चहा वगैरे पित नाही. तर आता इथे चहा उतरून घेते, चहा शिजलेला आहे, चहा सगळ्यांना देते. आणि इथे गॅसवरती ठेवलेला आहे मी तुरीची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ. तर ती कशासाठी इतक्या मोठ्या पातेल्यामध्ये ठेवलेली आहे बघा. तर त्याचं करायचं आहे मला वरण, म्हणजे आज मी बनवणार आहे वरणातली फळे. तर आज संकष्टी देखील आहे आणि उपास सोडायला देवाला नैवेद्यासाठी देखील काय काय बनवणार आहे हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर इथे चहा मी कपामध्ये ओतलेला आहे. तर मी चहा सगळ्यांना देऊन येते, तोपर्यंत डाळ जी ठेवलेली आहे त्याला देखील उकळी येईल. तर कुकरमध्ये लावलेली नाही, शक्यतो आमच्या घरामध्ये कुकरमध्ये लावलेलं कोणाला काही जास्त आवडत नाही, तर मी जास्तीत जास्त गॅसवरती शिजवते, कुकरमध्ये लावत नाही. तर कधी तरच गडबड असेल किंवा कसं मूग वगैरे लवकर शिजत नाही, चवळी वगैरे, त्यावेळी मी कुकर लावते, नाहीतर शक्यतो मी थोडंफार असेल तर गॅसवरतीच ठेवते. तर आता तर मला वरणातली फळे बनवायची होती, त्यामुळे मला डाळ अगदी गिरगिरीत देखील शिजवायची नव्हती आणि अगदी कच्च्यावर देखील शिजवायची नव्हती, म्हणून मी गॅसवरतीच ठेवलेलं आहे. तर आता इथे चहा पिऊन घेतो आम्ही, तोपर्यंत डाळ देखील थोडीफार शिजेल आणि मग घेणार आहे मी चपातीचं पीठ मळायला फळं करण्यासाठी. तर इथे बघा मानसला मी बिस्किट एका वाटीमध्ये काढून देत आहे, कारण त्याचं कसं आहे, एकदा जर बिस्किट पुडा दिसला तर तो सगळाच खाऊन संपवतो आणि मग जेवायला नको असतं. तर तो कधी चहा जास्त पित नाही, कधी तर असं बिस्किट वगैरे काहीतरी असेल, खारी वगैरे, तर चहा आमच्या घरामध्ये मुलं पितात, नाही तर मग मुलं काही चहा पित नाही. तर आज बिस्किट होतं म्हणून सगळ्यांना चहा बनवला होता, तर त्याला वाटीतूनच पाच सहा बिस्किट घालून दिली, म्हणजे मग तो तेवढंच खातो. जर पुडा दिला तर मग सगळंच संपवतो आणि जेवण काही जेवत नाही. तर मी देखील इथे दोन तीन बिस्किट आणि चहा पिऊन घेतला आणि मग चपातीचं पीठ मळायला घेतलं. तर बघा आमचा चहा पिऊन झाला तरी देखील मानस अजून आला नाही, बाहेर खेळतच बसला. तर त्याला किती वेळा हाक मारली चहा थंड होईल म्हणून, तर काय अजून येत नाही. तर मीच त्याला आता नेऊन देते तिथे चहा, म्हणजे मग गप्प पिईल, नाहीतर परत मग चहा थंड होणार आणि मग परत ओरडत बसेल की गरम करून दे म्हणून. तर इथे जी डाळ मी शिजत घातली होती तर त्याला उकळी आलेली आहे. तर माझं लक्ष होतं त्याच्याकडे, कारण मग उकळी आली आणि लक्ष नाही दिलं तर ते सगळं वरती उतू येतं आणि सगळं गॅसवरती वगैरे सांडतं. तर हे पहा, जेव्हा डाळी अशी वरती आपण शिजत घालतो, कुकरमध्ये लावत नाही, त्यावेळी असा डाळीला फेस येतो, तर ते फेस काढून टाकायचा आहे आणि त्यामध्ये पळी किंवा चमचा ठेवून प्लेट झाकली तरी मग डाळ उतू जात नाही. तर अशा पद्धतीने मी आता झाकून घेतलेलं आहे त्याच्यावरती आणि तो फेस काढून टाकलेला आहे. आता आपली डाळ उतू जाणार नाही. आता आपल्याला सारखं त्याच्याकडे लक्ष देत बसावं लागणार नाही. तर आता बाकीची कामं बघू शकतो. तर आता इथे बघा मी तांदूळ धुवून घेतलेला आहे तर भात करण्यासाठी. तर दुसऱ्या गॅसवरती मी तांदूळ देखील ठेवून देते, म्हणजे भात आणि डाळ शिजूपर्यंत आपलं चपातीचं पीठ देखील मळून होईल. तर इथे मी चपातीचं पीठ मळून घेतलं. तर हा बघा बाजारातून तेलाचा डबा आणलेला होता, तर तेल संपलेलं होतं. तर आता हा डबा फोडायचा होता, पण जेव्हा डबा भरलेला असतो त्यावेळी काय होतं, तेल व्यवस्थित काढता येत नाही, तेल सांडतं, त्यामुळे व्यवस्थित अगदी शिस्तात काढावं लागतं. तर इथे मी पहिला डबा पुसून घेते, कारण त्याच्यावरती काहीतरी धुळा वगैरे पडलेला असतो आणि मग ते आपण तेल ओतायला गेलं की ते दुसऱ्या किटलीमध्ये सुद्धा पडणार, म्हणून मी थोडं पुसून घेतलं. आता अगदी व्यवस्थित असं मी तेल काढून घेणार आहे. हे टोपण अगदी व्यवस्थित काढावं लागतं. ते व्हाईट कलरचं टोपण आहे ते वरच्या बाजूला असं ओढून घ्यावं लागतं. ते सारखं सारखं तेल काढेल तेव्हा आत परत दाबून ठेवलं आणि परत वर काढलं तर ते चिरतं, त्यामुळे तेल काढता येत नाही. त्यामुळे ते वरच्या साईडला असंच ठेवून द्यायचं तेलाचा डबा संपूपर्यंत, म्हणजे तेल काढणं सोपं जातं. तर इथे मी तेल काढून घेते आणि डब्याच्या वरती हा जो पुठ्ठा दिलेला आहे त्याला मी टोपणाच्या आकाराने होल पाडणार आहे, म्हणजे तो बॉक्स म्हणजे तो पुठ्ठा त्या डब्यावरती व्यवस्थित बसतो, त्यावरती धुळा वगैरे काही पडत नाही. तर अशा पद्धतीने मी होल पाडून घेतलेला आहे आणि आता बघा हे होल असं बरोबर त्या टोपणामध्ये व्यवस्थित लावून ठेवायचं आहे. तर आता इथं आपला भात देखील शिजत आलेला आहे आणि डाळ देखील बघा शिजलेली आहे. आता फळं बनवून घ्यायची आहेत. तर मी कणिक मळून ठेवली होती. कणिक थोडी अशी घट्टच मळून ठेवायची आहे, मऊ चपातीसारखी बनवायची नाही, थोडी घट्टच, जास्तच घट्ट बनवायची, म्हणजे फळे व्यवस्थित करता येतात. तर हे बघा अशा पद्धतीने घट्ट अशी मी कणिक मळून ठेवलेली आहे. तर आता ह्याची फळं बनवूया. तर हे बघा असं छोटे छोटे गोळे घेऊन असे छोटे छोटे फळे तेलाचा हात लावून असे बनवून घ्यायचे आहेत. तर माझे अजूनही थोडे मोठेच बनलेले आहेत. तर मी एका हाताने कॅमेरा पकडला आहे आणि एका हाताने फळे बनवत आहे. तर तुम्हाला मी कॅमेरा व्यवस्थित ठेवून आणि नंतर दाखवते की कशा पद्धतीने फळे बनवायची.
तर आता बघा, ही फळं बनवून झालेली आहेत, ते आता आपल्याला वरणामध्ये टाकायचे आहेत. त्यासाठी मी ते पहिला वरण फोडणी टाकून घेते. तर इथे पातेल्यामध्ये बघा, मी एक चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि लसूण ठेचून टाकायचं आहे. आणि तेलामध्येच थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि थोडासा मी ते हिंग देखील टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये आता बघा, ही जी डाळ आहे ती ओतून घ्यायची आहे. आणि यानंतर जेव्हा डाळीला उकळी येईल तेव्हा त्यामध्ये आपल्याला ही फळं टाकायची आहेत. तर आता फोडणी टाकून घेतलेलं आहे. तर त्याला उकळी येऊपर्यंत थोडं थोडं गॅस वगैरे सगळं पुसून स्वच्छ करून घेऊया, कारण पसारा असलं की मग काय काम करायला आपल्याला इतकं प्रसन्न वाटत नाही. तर मी थोडं पुसून घेतलं. तर आता बघा, हात वगैरे धुवून घ्यायचं. तोपर्यंत वरणाला देखील उकळी आलेली आहे. तर मी एका छोट्या पातेल्यामध्ये एक एक ते दीड वाटी वरण काढून घेणार आहे, कारण मग कोणाला भातासोबत लागलं तर ते वरणच घेतील, म्हणून मी थोडंसं काढून घेणार आहे आणि नंतर त्यामध्ये फळं टाकणार आहे. तर बघा, मी तरी बऱ्यापैकी इथे फळे थोडी मोठीच केलेली आहेत. माझ्या नंदुबाई आहेत ते ह्याच्यापेक्षा बारीक छोटी छोटी फळं करतात असं आमचं हे सांगत असतात मला, पण मी काही तितकी छोटी करत नाही, मी थोडी मोठी मोठीच बनवली. तर दूध पण तितक्यात आलं होतं, तर दूध देखील मी सोबत सोबतच तापायला ठेवते. मग नंतर काय होतं, दूधच नुसतं जर तापायला ठेवलं आणि आपण इकडं तिकडं काहीतरी काम करायला लागलो की मग दूध उतू जातं. तर मी इकडे फळे बनवत आहे तोपर्यंत दूध देखील ठेवून घेते, म्हणजे फळं शिजूपर्यंत दूध देखील तापतं, त्यामुळे मग उत वगैरे काही जात नाही, आपलं लक्ष देखील त्यात राहतं. तर मी ते वरण थोडं काढून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये फळं टाकून घेते. आणि ही फळं फक्त एक पाच मिनटं शिजवत ठेवली तर देखील शिजतात, याला काही खूप वेळ लागत नाही. आणि आमच्या घरात तर दुसरं काहीच लागत नाही हे बनवल्यानंतर. आणि मी यानंतर काय केलं, फक्त निवदापुरता थोडासाच, अगदी म्हणजे अगदी अर्धी वाटी होईल इतकाच शिरा बनवला, कारण कोणालाही नको होता. मग मानस म्हणाला मी थोडासा खाणार, मग त्याच्यापुरताच तेवढा होईल आणि निवद देखील दाखवायला म्हणून मी केला. कारण कसं होतं, जास्त क करतो आपण खातील खातील म्हणून, पण ते सगळं मग शिळं राहतं आणि मग शिळं आपल्यालाच खावं लागतं, कारण इतकं सगळं महागाचं सगळं घातलेलं असतं आणि मग परत मग ते टाकायची इच्छा देखील होत नाही, त्यामुळे मग ते शिळं आपल्यालाच खावं लागतं. त्यामुळे मी सगळ्यांना विचारूनच बनवते जे काय बनवायचं असेल ते, कोण कोण काय खाणार आहे. तर शिरा कोणालाच नको होता म्हणून मी फक्त फळं आणि भात आणि वरणच केलं होतं आणि फक्त थोडेसे एक चार भजी तळून घेणार आहे. बाकी वे चपाती भाकरी वगैरे काही केलं नाही आणि फक्त थोडासा निवदापुरता शिरा बनवला. तर इकडं बघा, फळं शिजू देत तोपर्यंत मी त्याच्यावरती प्लेट झाकून ठेवते आणि बाकीची काम आवरून घेते.
तर इथे बघा, भजीचं पीठ मी आधीच भिजवून ठेवलेलं होतं. तर आता भजी फक्त करून घ्यायचं आहे. तर यामध्ये कांदा वगैरे काही घातला नाही, फक्त डाळीचं पीठ, चटणी, मीठ आणि थोडासा ओवा आणि अगदी थोडासा चिमूटभर सोडा इतकंच वापरलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि पाणी घालून भिजवून ठेवलेलं होतं. त्यामुळे मी काही पीठ भिजवून दाखवलं नाही आणि आता भजी तळून घेते. तर ही बघा वरणातली फळे अशा पद्धतीने होतात तयार झाल्यानंतर. तर खूप छान लागतात चवीला आणि याच्यानंच पोट भरतं, दुसरं काही खायला लागत नाही. आणि ही आहे आपली भजी. तर कशी झालेली आहे भजी देखील बघा, तुम्हाला आवडली का? तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.